तर इथं ना पाणी साठतंय ना, त्यामुळं मुरुम आणला इथं आणि पसरवते ते बघा. परत नंतर ना मच्छर खूप होते. तिथं टाकला मुरुम आणि ते जेसीबीना पसरवायला लागले.
आज ना दीदीने रांगोळी काढली, कमळ कमळ काढलाय, छान आली. आज बघा ना किती फुलं लागलीत, किती छान दिसतंय ना. बाहेर आहे ना म्हणून खूपच छान दिसतंय.
कपडे धुवायला लागले मी, म्हणलं आता पटकन कपडे धुवून घ्यावेत, का तर ऊन पडले म्हणजे आपलं पटकन सुकतेत ना, ऊन आहे तोपर्यंत, नाही तर कपडे परत सुकत नाही. चावायला लागले, एखादे येईल पाऊस परत. आणि भांडी पण, गव्हाच्या पिठाचा डबा, हे पीठ संपलं होतं सगळं, डबा ते पण घासलं मी. अजून मला गहू निवडायचे.
काय काय जेवायला सांग की.
काय काय ग? हा हा, चपाती,
चपाती,
जवसाचं तिखट आणि सांडग्याची छान अशी भाजी.
तिखट
तिकडं तिकडं या सगळे जेवायला. तर सांडग्याची भाजी केली. सकाळपासून प्रश्न पडला होता काय भाजी करावी, चपाती भात केला आणि नंतर मग परत विचारायला सांडग्याची भाजी करावी, आणि मग सांडग्याची भाजी, चपाती, जवसाचं तिखट आणि लोणचं असं आहे जेवण. या तुम्ही सगळे जेवायला. ऊन बघा केवढं पडलंय. आणि ना गव्हाच्या पिठाचा डबा, चाळण आणि सगळं धुतलंय आज मी, पीठ संपलं होतं त्यामुळं. आणि तर दुरडी पण स्वच्छ अशी धुतली. मस्त ऊन पडलं होतं, म्हणलं आता धुवावी म्हणजे आपली उन्हात चांगली वाळते.
रानूचे टॉप धुतला काल आणि चिखलात पडली तिथं, त्यामुळं धुवायला लागला. भरपूर अशाच कपडे धुतलेत, ऊन पडले त्यामुळं गेटवर सुद्धा टाकली. स्टँडवर एवढे कपडे मावत नाहीत, वरती जाऊन टाकायचं तर काय होतंय, एकदम पाऊस आला तर पळत जायचं, वर होत नाही तोपर्यंत भिजून जाते टेरेसवर जाऊपर्यंत, म्हणून गेटवरच टाकली. म्हणलं आता असू दे आजच्या दिवस. यांची पण नाईटचे वगैरे कपडे धुवायचे होते ना, ते आज धुवून टाकले. तरी टॉवेल राहिली धुवायच्या, तर उद्या टॉवेल धुते. गहू आणून ठेवलेत, मला आता गहू गहू निवडून दळायचेत. गव्हाचं पीठ संपले ना, कालच आणलेत गहू, काल मंदिरात वगैरे गेले त्यामुळं राहिलंच. आता आज मला काम आहे. आणि अनुला आंघोळ घालून घ्यायचे. अनुला घातली आंघोळ. अनु कशी दिसतीये, आंघोळ केली आता अनुन. हा कसा टॉवेल लावलाय डोक्याला, कोण लावलाय? होय होय, टिक टिक्का लावायचा अजून आहे ना, टिकली.
काढू नको,
हम्म
अगं नको नको पडत आहे तसं.
गंध लावला ना अजून? कसं दिसायला लागले, इकडून एक इकडून एक. आणून आंघोळ केली, छान छान आंघोळ केली है ना? होय होय.
तर ना मी आणि अनु चाललोय माझ्या मैत्रिणीच्या घरी. तिचं नाव पूजा आहे. काय झालं, अडकलं? अनु पण ये लागली आहे ना. अनु काढ, काय अडकलं, काय अडकली जे पाला काढ. हा चल. तर चला आपण तिथं भेटूया माझ्या फ्रेंडच्या घरी. वारं खूप सुटले. चला. तर मी आले माझ्या मैत्रिणीच्या घरी. नीम आहे, पूजा इथे आत आहे, ती म्हणजे बाटली आणायला गेले. आम्ही खेळणार आहे ना ट्रुथ का डेअर. खेळायचं का आणि तू खेळणार? हां. तर मी, ही पूजा, ही नीमा, असं आम्ही खेळणार आहे ट्रुथ का डेअर. तर चला खेळूया. बाटली आणली, फिर कुणाकडेच नाही, नीट फिर.
Truth or dare?
तू
Truth.
तू कितीदा पावडर लावते?
सकाळ दोन दोन वेळा.
किती दिवस
Truth or dare?
Dare.
जा गाईला हात लावून ये.
तर आता नीमा म्हणले तू गा गाईला हात लावून ये, तर मी आता गाईला हात लावायला चालले. लावला आता गाईला हात. तर ही आहे गिरिजा. फिरव.
ट्रूथ Truth or dare?
तूच कडे आता काय सांगायचं?
सांग सांगा लवकर.
आता काय सांगायचं हिला पण?
सायकल हात
हा जा जा जा, सायकलला हात लावून ये जा. ये बसा.
या.
आणू तू इथं बस की. निमाय कडे
Truth or dare? Truth. तो किती वेळा?
तेच विचारतेस. दोन.
कुणापाशी?
कोणच नाही. ट्रूथ का डेअर?
डेअर.
डेअर डेअर.
तिकडनं एक नारळ घेऊन ये जा.
नाही काय नारळ घेऊन ये जा.
नारळ.
पळत जा पळत. पडल पायावर. पाडलंस का? फिरव. ए कोणच आहे थांब. ट्रूथ का डेअर?
Dare. Dare.
Dare.
डेअरला काय म्हणायचं?
डेअर पहिलं काम सांगायचं. ट्रूथ म्हणजे क्वेश्चन विचारायचं आणि डेअर म्हणजे काम सांगायचं. डेअर.
त्या घंटीला आवाज म्हणून लाव.
हा जा त्या घंटीला वाजव.
जा.
ए थांब.
माझंच क्वेश्चन छान येते आणि तू सांगते.
सेकंड.
हम्म, बस.
आज बऱ्याच दिवसांनी असा बेसन ढोकळा केलाय बघा, मस्त असा. आणि खूप दिवस झाले केला नव्हता, मग म्हटलं करावं. आणि सकाळी ना भिजत घातलं होतं मी आणि स्वयंपाक वगैरे झाला आणि माझ्या लक्षातच नाही पीठ हे दाखवायचं. नंतर आता तयार झाला आणि मग लक्षात आला, पण व्हिडिओच केला नाही. तर म्हटलं असू दे, काय हरकत नाही, आपलं आता तयार झाल्यावर दाखवूया. तर बघा असा मस्त असा झालाय ढोकळा. तर या सगळे तुम्ही खायला. आणि अक्षूने आणू गेले बाहेर खेळायला. तर बघते थोडं खास खाऊन मी, छान झालाय. तर या सगळे तुम्ही खायला. गहू दळायचं माझं चालू आहे इथं, तर अजून एवढं दळायचं आहे. आणि आज पाऊस नाहीये बघा, कंप्लीट आठ दहा दिवस झाले पाऊस होता, पण आज मात्र ऊन आहे. कोरडं कोरडं आज जमीन दिसायला लागली. मटकीच्या डाळीचा डाळ कांदा करायचा आहे, तर डाळ भिजवली आणि कांदा चिरलाय, तर मसाल्याचा डबा. आणि अक्षू लागली गिरण साफ करायला. आता अक्षून जरी गिरण साफ केली तरी मला अजून ती फिरसी करावी लागते, का तर तिला नीट जमत नाही. पण म्हणली करते मी, मग कर म्हणलं तात्पुरती आता, परत मला अजून सगळं साफ करावं लागतंय. लाईट कितीदा गेली त्यामुळं दळून पटकन झालं नाही. तर आता डाळ कांदा करायचा आहे, लसूण सोलून ठेवलाय. आणि आणू आता पीठ उधळून गेले तिकडं, कशी लागले ते पडदा आता खेळायला त्या पडद्याला. इथं सगळं पीठ पीठ सगळं उधळून तिकडं गेले आहे ना. तुझ्या अंगावर टाकलं काय का स्वतःच्या?
त्याच्या अंगावर घेतलं तिनं होत्या.
हम्म. आता स्वयंपाक करते मी.
तर आजच्या जेवणामध्ये आहे गरमागरम भाकरी आणि मटकी डाळीचा डाळ कांदा आणि लोणचं. तर या सगळे जेवायला.
आणि अनु झोपली, खूप खेळली होती आणि झोपली आता अनु.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.